नमस्कार मित्रांनो, आपलं खूप मनापासून स्वागत आहे आपल्या होममेड रेसिपी या चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत बटाट्याची झटपट अशी चटणी. तर त्यासाठी चार बटाटे इथे घेतलेत. त्यानंतर कांदा कापून घेतला आहे, मिरच्या घेतल्यात तीन ते चार. त्यानंतर लसूण घेतला आहे, इथे जिरे मोहरी आणि हळद घेतला आहे, कढीपत्ता घेतला आहे. चला तर आपण आपल्या बटाट्याची चटणी बनवायला सुरुवात करूया. सर्वात अगोदर कुकरमध्ये हे बटाटे आपण शिजवून घेणार आहोत. सहा ते सात शिट्ट्या करून घ्यायच्या कुकरमध्ये. बटाटे शिजत आहेत तोपर्यंत आपण आता मिरची आणि लसूणचं खलबत्त्यामध्ये बारीक असं ठेचा करून घेऊया. तुम्ही मिरची कापून टाकली तरी चालेल. आपले सहा शिट्ट्या झाल्यात. आता तुम्ही बघू शकता आपले बटाटे चांगले शिजले. या बटाट्याच्या आता आपण साल काढून याच्या फोडी करून घेतलेल्या आहे, काप करून घेतलेले आहे. त्यानंतर कढईमध्ये दोन चमचे तेल टाकून त्यामध्ये जिरे मोहरीची फोडणी आपण देऊन घेणार आहोत. त्यानंतर कढीपत्ताही टाकायचा फोडणीला. कढीपत्ता चांगला तडतडल्यानंतर आपण आता त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकून घेणार आहोत. हा कांदा चांगला लाल होईपर्यंत परतून घ्यायचा. आता आपला कांदा चांगला परतून झालेला आहे. तर त्यामध्ये आपण आता हे लसूण आणि मिरचीचं जे वाटण तयार करून घेतलं आपण ते टाकणार आहोत. हे चांगलं परतून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला हळद टाकायची आहे एक चमचा. आता यामध्ये आपण जे बटाट्याचे काप करून घेतलेले आहेत ते टाकून घेणार आहोत. त्याला चांगलं प्रकारे हलवून घ्यायचं. यामध्ये आपण आता एक चमचा मीठ टाकून घेणार आहोत. यानंतर आपण आता यामध्ये कोथिंबीर टाकून घेणार आहोत. अशा प्रकारे आपली बटाट्याची चटणी ही तयार झालेली आहे. तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चला अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये परत भेटूया. तोपर्यंत नमस्कार.